श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्र हो, उद्या 11 डिसेंबर म्हणजे येणारा मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. या तिसऱ्या गुरुवारी या पद्धतीने जर तुम्ही माता लक्ष्मीसोबत या पूजा केल्या तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी अखंड राहील आणि भगवान विष्णूंचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळेल. माता लक्ष्मीला जर प्रसन्न करायचं असेल तर आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करावी लागते. भगवान विष्णूंना जर प्रसन्न करायचं असेल तर आपल्याला तुळशी मातेची पूजा करावी लागते. म्हणून आपण जेव्हा मार्गशीर्ष महिन्यातील या तिसऱ्या गुरुवारी जेव्हा मार्गशीर्षमध्ये जी लक्ष्मीची पूजा मांडतो ती लक्ष्मीची पूजा मांडताना काही आणि दुसऱ्या पूजा केल्या तर आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि घरात सुख समृद्धी नांदते, घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. तर चला बघूया या कोणत्या पूजा आहेत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये 11 डिसेंबरला जो तिसरा गुरुवार येतो आहे त्या गुरुवारी आपण जी लक्ष्मीची पूजा मांडतो, माता लक्ष्मीची जी पूजा मांडतो ती आपण सकाळ किंवा संध्याकाळ दोन्ही वेळेस कधीही मांडतो, आपल्याला जसा वेळ मिळेल तसे. म्हणून त्यावेळी जेव्हा ही पूजा मांडतो त्याच वेळी जर आपण तुळशी वृंदावन, जर आपण कुंडीत जर तुळशी वृंदावन असेल तर ते तुळशी वृंदावन जिथे आपण पूजा मांडतो तिथेच त्या ठिकाणी त्याच्या बाजूला जर स्थापन केलं आणि त्याची जर पूजा केली तर भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. आणि ही पूजा करताना आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशी मातेजवळ लावायचा आणि लक्ष्मीच्या पूजनाच्या वेळी देखील लावायचा. जर समजा तुम्हाला शक्य नसेल, कारण एखादं तुळशी वृंदावन दारात असतं आणि ते जड असतं, ते आतमध्ये पूजेच्या ठिकाणी घेऊन जाणं आपल्याला शक्य नसतं, तर अशा वेळी काय करायचं, तर आपण जी पूजा मांडतो आहे ती तुळशी वृंदावनाच्या शेजारी मांडावी. म्हणजे आपल्याला तुळशी मातेची पण पूजा करता येते आणि मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी पूजा देखील करता येते. तुळशीला विष्णुप्रिय असं म्हटलं आहे, कारण तुळस ही विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे भगवान विष्णूंना प्रसन्न करायचं असेल तर तुळशी मातेची पूजा झाली पाहिजे आणि ती जर माता लक्ष्मीच्या पूजेबरोबर झाली तर भगवान विष्णू खूप प्रसन्न होतील. तसेच ज्यांना कुणा मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायणची पूजा घालायची आहे त्यांनी देखील या गुरुवारी जेव्हा आपण लक्ष्मी मातेची पूजा मांडतो त्याच्याच शेजारी जर सत्यनारायणाची पूजा मांडली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा बरोबर आपल्याला पूजा करायचा संधी मिळते आणि दोघांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळतो. घरात सुख, शांती, समृद्धी तर नांदतेच, परंतु घरात घरातील जे जे वातावरण आहे ते एकदम प्रसन्न होऊन जातं. म्हणून आपण जर सत्यनारायण केला नसेल तर ही संधी आपल्याला तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी आपल्याला मिळत आहे. तर माता लक्ष्मीच्या पूजेबरोबर आपल्याला सत्यनारायणची पूजा देखील करायची आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होऊन घरात सुख शांती समृद्धी नांदते, पैसा ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील आणि पैशाची सदैव भरभराट राहते. तसेच तुळशी मातेची पूजा केल्याने भगवान विष्णू आपल्याला प्रसन्न होतात आणि भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद मिळतो. तर ह्या काही दोन पूजा आहेत, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी मातेच्या पूजेबरोबर तुम्ही जर तुळशी मातेची जर पूजा केली आणि सत्यनारायणची जर पूजा केली तर तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा भरभरून आशीर्वाद मिळेल आणि तुम्हाला सुख शांती समृद्धी तुमच्या घरात अखंड नांदेल.
तसेच जेव्हा आपण मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करतो त्यावेळी विष्णू सहस्त्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्र हे म्हणायला विसरू नका, कारण विष्णू सहस्त्रनामामध्ये खूप मोठी ऊर्जा आहे. जर ते तुम्हाला पठण करता येत नसेल तर तुम्ही ते श्रवण केलं, एखाद्या मोबाईलवरती लावलं किंवा आपल्या टीव्हीवरती जरी लावलं आणि ते अखंड आपल्या घरामध्ये जर चालू ठेवलं तर घरातील वातावरण खूप प्रसन्न होते. तसेच व्यंकटेश स्तोत्र यालासुद्धा खूप महत्त्व आहे. आपलं जर एखादं घराचं काम होत नसेल किंवा घराच्या बांधकामासाठी कोणत्या अडचणी जर येत असतील तर विष्णू सहस्त्रनाम रोज 11 वेळा नित्यनेमाने जर 3 महिने जर तुम्ही पठण केले तर तुमच्या या अडचणी दूर होतील. म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न जर करायचं असेल तर माता लक्ष्मीबरोबरच व्यंकटेश स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम तुम्ही लक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यातील पूजेच्या वेळी 11 वेळा दोन्ही स्तोत्र 11 वेळा पठण करा. त्यांनी तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल आणि खूप चांगले अनुभव मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.